श्री मुंजोबा भैरी देवीच्या दर्शनाने प्रभाग क्रमांक दोन चे उमेदवार राजन पाटील व पल्लवी कालेकर यांच्या प्रचाराचा शुभारंभ. प्रभाग क्रमांक दोनचे उमेदवार राजन पाटील व पल्लवी कालेकर यांच्या प्रचाराचा शुभारंभ कौंडाळ तळ्यावरील मुंजोबा भैरीदेवीच्या मंदिरात श्रीफळ वाढवून करण्यात आला. यावेळी नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार प्रीतम पाटील, खासदार धैर्यशील पाटील, जिल्हा परिषद माजी सदस्य प्रभाकर म्हात्रे तथा हरिओम रायगड जिल्हा महामंत्री वैकुंठ पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती महादमानकर, सुभाष जैन, विजुशेठ जैन, राजूशेठ पिचिका, अनिरुद्ध पाटील, परशुराम पाटील, संजय डंदर, कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती नितीन पाटील, संदेश ठाकूर यांच्यासह प्रभाग क्रमांक दोनचे मतदार व कार्यकर्ते.
इतर मित्र पक्षांकडून आज या ठिकाणी निवडणुकीचा प्रचार मोहीम या इथे सुरू झालेली आहे आणि प्रमुख नगराध्यक्ष पदाकरता सौभाग्यवती प्रीतमताई, नगरसेवक पदाकरता सौभाग्यवती कालेकर आणि अ, नगरसेवक पद पदाकरता या ठिकाणी राजन पाटील असे तीन उमेदवार घेऊन आम्ही सर्व कार्यकर्ते मंडळी जनतेच्या समोर या ठिकाणी जातोय.
मध्ये पेण नगर परिषद सार्वत्रिक निवडणुका दोन हजार पंचवीस साठी भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि मित्र पक्षाचे महायुतीचे उमेदवार म्हणून थेट नगराध्यक्ष पदाचे उमेदवार मी स्वतः प्रीतम पाटील, माझ्यासोबत प्रभाग क्रमांक दोन मधून नगरसेवक पदाचे उमेदवार राजेंद्र पाटील, त्याचप्रमाणे नगरसेविकेसाठी दुसऱ्या उमेदवार पल्लवीताई कालेकर, आम्ही तिन्ही उमेदवार आज या प्रभाग क्रमांक दोनच्या प्रचार रॅलीसाठी आज इथे शुभारंभ होतोय. प्रभाग क्रमांक दोनच्या तसेच पेणच्या सर्व नागरिकांना पुन्हा एकदा मनापासून विनंती करेल.